मी संगीता. मी लहानपणापासून अनाथ होते. माझे आई बाबा कुठे होते मलाच माहीत नव्हतं. मी खूप लहान होते तेव्हा मला एका मावशीने सांभाळलं होतं. मी एका झोपडपट्टीत राहत होते. तिथे सगळेजण मोलमजुरीचं काम करत होते. ज्या मावशीनं मला सांभाळलं होतं तीही अशीच कोणाच्या तरी घरी जाऊन मोलमजुरी करायची. त्यामुळे आम्हाला जेमतेम खाण्यासाठी पैसे मिळत होते. तिची परिस्थिती गरिबीची असल्यामुळे मलाही शिक्षणही घेता आलं नव्हतं. त्यामुळे मला लिहिता आणि वाचताही येत नव्हतं. त्यामुळे मी मोठी झाल्यानंतर मोलमजुरी करण्याचं काम सुरू केलं. माझं काम चोख होतं आणि स्वच्छही होतं. मी घरातली धुनी भांडी आणि घरातली सगळी काही कामे करत होते. माझे काम चांगले आहे हे कुठून तरी एका मालकाला समजलं होतं. त्यांनी मला त्यांच्या घरी बोलावून घेतलं आणि मला त्यांच्या घरीच राहायला दिलं आणि घरातील सर्व कामे, स्वयंपाक, धुणं भांडी, घर आवरणं, पसारा आवरणं, मी ही कामं त्यांच्या घरी राहून करू लागले. त्या घरात फक्त दोन माणसे होती. एक म्हणजे ज्याने मला हे काम दिलं होतं आणि दुसरा म्हणजे त्याचा लहान भाऊ. असे दोघेजण राहत होते. मोठ्या साहेबांचं माहीत नाही, लग्न का झालं नव्हतं, पण लहान साहेबांचंही लग्न झालं नव्हतं आणि त्यांचे आईवडील कुठे होते हेही माहीत नव्हतं. पण ते दोघे भाऊ एकमेकांचे जीव होते. मोठे साहेब लहान साहेबांवर खूप प्रेम करत होते. मोठ्या साहेबांनी लहान साहेबांना लहानपणापासून एकट्यानेच वाढवलं होतं. त्यामुळे छोटे साहेब खूप हट्टी झाले होते आणि त्यांना एखादी गोष्ट पाहिजे असेल तर कोणत्याही परिस्थितीत ते मिळवत होते. छोट्या साहेबांना कशाचीही भान नव्हतं. ते कसेही पैसे उधळत होते. पण मोठे साहेब खूप विचार करून सगळी कामं करत होते. त्यामुळे त्यांचा बिझनेस खूप मोठा झाला होता. घरात कशाचीही कमी नव्हती. मोठे साहेब काम म्हणजे काम, बाकी काही नाही. पण छोटे साहेब फक्त मौज मजा मस्ती करत होते. कोणत्याही कामाला ते हातही लावत नव्हते आणि मोठ्या साहेबांना कंपनीमध्ये हातभारही लावत नव्हते. घरीच बसून असायचे. त्यांची घाणेरडी नजर माझ्यावर सारखी असायची. म्हणून मला त्या घरी काम करण्यासाठी खूप भीती वाटायची. पण माझा नाईलाज होता. मला ते काम करावं लागत होतं. एक दिवस मी साफसफाई करत असताना छोटे साहेब पाठीमागून अचानक आले आणि मागून मला मिठीत घेतलं. तेव्हा माझ्या अंगावर सरसरून काटा आला. मला ते सोडतच नव्हते. मला खूप भीती वाटत होती की मोठे साहेब मला कामावरून काढून टाकतील.
पण माझंही तारुण्याचं वय होतं, त्यामुळे ते मला हवं हवंसं वाटत होतं. मलाही त्यांना सोडू वाटत नव्हतं. नंतर अचानक मोठ्या साहेबांनी मला आवाज दिला तेव्हा मी खूप घाबरले. मला वाटलं मोठ्या सरांना सगळं काही समजलं असेल आणि ते मला कामावरून काढून टाकण्यासाठी बोलवत आहेत. मी घाबरून तिथून मोठ्या सरांकडे गेले. सरांनी मला त्यांच्या साईडला सोफ्यावर बसण्याची विनंती केली, पण मी मोठ्या साहेबांचा खूप आदर करत होते. मी त्यांना म्हणाले, साहेब, माझी एवढी अवकात नाही की मी तुमच्या साईडला सोफ्यावर बसावं, मी खालीच ठीक आहे. मोठे साहेब नंतर ठीक आहे असं म्हणाले आणि परत जे काही म्हणाले ते ऐकून मला खूप आश्चर्य वाटलं. ते मला म्हणाले की संगीता, तू घरी आल्यापासून माझा बिझनेस खूप चांगला चालला आहे आणि खूप भरभराटही आहे. तू आमच्यासाठी लक्ष्मी बनून या घरात आली आहेस आणि तू आमच्या घरात एक सदस्य म्हणून झाली आहेस. त्यामुळे आज मी तुझ्यावर खूप खुश आहे. काल तू माझ्याकडे 10,000 रुपये मागत होतीस, पण मी आज तुझ्यावर खूप खुश असल्यामुळे 20,000 रुपये देत आहे. पण आता तू कायमचं आमच्या घरी काम करायचं, कधी आमच्या घरातून सोडून जायचं नाही. मोठ्या साहेबांचा हा मोठेपणा बघून मला खूप वाईट वाटत होतं, कारण त्यांचा छोटा भाऊ खूप वेगळ्या विचारांचा होता. त्यानंतर मी मोठ्या साहेबांना धन्यवाद देऊन आपल्या कामासाठी निघून गेले. दुसऱ्या दिवशी मोठे साहेब म्हणाले की मी काही कामानिमित्त 5-6 दिवसांसाठी बाहेरगावी जाणार आहे, त्यामुळे तू आपले घर समजून चांगली देखरेख कर आणि कोणत्याही गोष्टीची काळजी करू नको, भीती वाटून देऊ नको. काही प्रॉब्लेम असेल तर मला सांग. असं म्हणून मोठे मालक त्यांच्या कामानिमित्त बाहेर गेले. नंतर त्याच दिवशी मी काम करत असताना छोटे मालक अचानक आले आणि मला मिठीत घेतलं. नंतर ते म्हणाले, आज कशाला घाबरतेस, आज तर दादाही घरी नाही, त्यामुळे आपल्या दोघांचंच राज्य आहे. पण मला मोठ्या साहेबांना धोका द्यायचा नव्हता. मला हे खूप विचित्र वाटत होतं. पण छोटे साहेब म्हणाले, अगं तू घाबरू नकोस, मी तुझ्याशी लग्न करेल, तुला या घरची राणी बनवून ठेवीन, तुला मी माझी पत्नी म्हणून स्वीकारतो. असे म्हणून त्यांनी मला मिठीत घेतलं आणि माझ्यावर भरभरून प्रेम करू लागले. मला त्यांच्यावर विश्वास होता की ते खरंच माझ्याशी लग्न करतील. असेच ते रोज माझ्यावर प्रेम करत होते. मी त्यांना म्हणाले, आपण चुकीचं तर करत नाही ना? आपण सगळे हद्दपार केली आहे. तेव्हा छोटे साहेब म्हणाले, तू काही काळजी करू नको, आज दादा घरी आला की मी आपल्या लग्नाची बोलणी करेन. नंतर असेच दिवस गेले आणि रात्रीच्या वेळेस मला कोरड्या उलट्या सुरू होऊ लागल्या.
मला समजून चुकलं होतं की मी आता प्रेग्नेंट आहे. मी छोट्या साहेबांकडे गेले आणि त्यांना म्हणाले, आपण लग्न कधी करणार आहोत? तर छोटे साहेब म्हणाले, लग्न काय होईलच, पण आज मला तुझ्यावर खूप प्रेम करायची इच्छा झाली आहे. मला खूप त्रास होत होता, मला खूप चक्करही येत होती. त्याला हे दिसतच नव्हतं की माझी तब्येत बिघडली आहे, तरीही ते माझ्यावर जबरदस्ती करू लागले. मग मी त्यांना जोराने ढकलून दिलं आणि मी जे काही सांगितलं त्याच्यानंतर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. मी म्हणाले, मी आज असं काहीही करणार नाही आणि इथून पुढे आपण लग्न झाल्याशिवाय असं काहीही करायचं नाही. त्यांना खूप आश्चर्य वाटलं, कारण 6 महिने मी सहन करत होते. 6 महिने आम्ही एकमेकांवर खूप प्रेम करत होतो, मग ही अशी का करत आहे? ते म्हणाले, आज तू अशी का करत आहेस? तेव्हा मी त्यांना सांगितलं की मी प्रेग्नेंट आहे आणि मी तुमच्या बाळाची आई होणार आहे. हे बोलणं ऐकून त्यांना माझा खूप राग आला. ते म्हणाले, हे कसं शक्य आहे? तू माझ्या बाळाची आई होऊ शकत नाहीस. हे दुसऱ्या कोणाचं तरी पाप आहे, ते माझ्या माथ्यावर फोडू नकोस. तेव्हा मी जीवाच्या आकांताने त्यांना म्हणाले की माझ्या इज्जतीशिवाय माझ्याकडे दुसरं कोणतीच प्रॉपर्टी नाही. मी अशी धोका कोणालाच देऊ शकत नाही. तुम्ही मला वचन दिलं होतं तुम्ही माझ्याशी लग्न कराल म्हणून. चला आता आपण तुमच्या दादांना सांगून लग्न करू. तेव्हा छोटे साहेब म्हणाले, तू हे बंगला, गाडी, ही सगळी प्रॉपर्टी बघून मला तुझ्या जाळ्यात ओढून घेत आहेस. हे पाप माझं नाही, हे बाळ माझं नाही. प्लीज तू हे खोटं बोलू नकोस आणि मी तुला वचनही दिलं नव्हतं की मी तुझ्याशी लग्न करेल. मी म्हणाले, मी आता मोठ्या साहेबांना सगळं काही खरं खरं सांगणार आहे. तेव्हा ते मला रागाने घराबाहेर काढू लागले. छोटे साहेब म्हणू लागले की तू आमच्या दोघा भावांमध्ये भांडण लावू नकोस, इथून चालती हो. मग मी तिथून रडत रडत निघून गेले आणि छोटे मालक म्हणाले की मी तुझ्यासारख्या 56 मुलींवर असे रोज प्रेम करतो. तू कोण, कुठली आणि तू या घराची मालकीण होणार? तुझ्यासारखी भिकारी मी माझ्या घराची अब्रू नाही जाऊ देणार. हे बोलणं ऐकून मी रडत रडत मोठ्या साहेबांकडे निघून गेले आणि त्यांना घडलेला सगळा प्रकार सांगितला. त्यांना खूप आश्चर्य वाटलं. ते खूप हैराण झाले आणि त्यांना खूप रागही आला होता. त्यांनी लगेच छोट्या साहेबांना बोलवून घेतलं आणि म्हणाले, ही जे काही बोलत आहे ते खरे आहे का? तेव्हा छोटे साहेब म्हणाले, ही सगळं खोटं बोलत आहे आणि मी हिच्याशी लग्न केलं तर आपल्या घराची इज्जत जाणार नाही का? दादा, ही सगळं प्रॉपर्टी पाहिजे म्हणून हे सगळं करत आहे. तू हिच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष देऊ नको. तेव्हा मोठे साहेब म्हणाले, तू गप्प बस. ही गेली 5 वर्ष आपल्याकडे काम करत आहे. मी हिला चांगलं ओळखून आहे. ही अजिबात खोटं बोलणार नाही आणि तू जर खरं बोलत असशील तर चल आपण आजच DNA taste करू. आहेस का तयार? असे म्हणून त्यांनी छोट्या मालकांना एक कानाखाली मारली. तेव्हा छोट्या मालकांनी सगळं काही कबूल केलं.
आणि म्हणाले, दादा मला माफ कर, मी भावनेच्या भरात हे सगळं केलं. तेव्हा मोठे साहेब म्हणाले की तुला हे सगळं करताना अब्रू दिसली नाही का? आणि आता लग्न करण्याच्या वेळेस तुला तुझी इज्जत मोठी वाटत आहे. ते काही नाही, आज इथे लगेच आपण कोर्टात जायचं आणि तू हिच्याशी लग्न करायचं, असं म्हणून मोठ्या साहेबांनी आमच्या दोघांचं लग्न लावून दिलं.